साहेब आम्हालाही शिकू द्या.
कोणी शिक्षक देतं का शिक्षक?
साहेब आम्हालाही शिकू द्या.
कुणी शिक्षक देतं का शिक्षक? रावेर तालुक्यातील थेरोळा गावातील चिमुकल्या विद्यार्थ्यांची ही हाक येथील पंचायत समिती कार्यालयात घुमली आणि जाणाऱ्या येणाऱ्यांनी थपकून नेमकं काय प्रकार आहे हे बघितलं. रावेर तालुक्यातील थेरोळा गावात जिल्हा परिषद शाळेत इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत फक्त दोनच शिक्षक असल्याने विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचे नुकसान होत आहे. ग्रामस्थांनी आणि सरपंचांनी वारंवार मागणी करूनही शिक्षक मिळत नसल्याने अखेर त्यांनी गावातील शाळेला कुलूप ठोकलं आणि विद्यार्थ्यांसह रावेरचे पंचायत समिती कार्यालय गाठले आणि तिथेच चक्क शाळा भरवली. रावेर पंचायत समितीमध्ये सरपंच आणि ग्रामस्थांनी कोणी शिक्षक देतं का शिक्षक अशा घोषणा दिल्या. एकीकडे शहरात शासन लाडकी बहीण योजनेवर मोठ्या प्रमाणात खर्च करत आहे, मात्र याच लाडक्या बहिणींच्या मुलांना मात्र शिक्षणापासून वंचित ठेवलं जात असल्याची तक्रार या सर्व शालेय विद्यार्थ्यांनी केली आहे. सरपंच शुभम पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन आणि एकदिवसीय उपोषण आज सुरू होतं. याबाबतचा वृत्तांत आपला रावेर मीडियाच्या दर्शकांसाठी.
शासन लाडकी बहीण योजना साजरी करत आहे आणि त्याचबरोबर आपल्या लाडकी बहिणीच्या मुला मुलींकडे जिल्हा परिषद शाळेत जाणाऱ्या मुलां मुलींकडे दुर्लक्ष करीत आहे. आमच्या ग थेरोडा गावात पहिली इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत शाळा आहे आणि दोन शिक्षक आहेत. एका शिक्षकांना मुख्याध्यापकाची पदवी आहे आणि दुसरे शिक्षक पहिली ते सातवीचे वर्ग सांभाळतात. मग आम्ही शिक्षण करायचं कसं? आम्हाला शिक्षण कुठून मिळणार? तर यासाठी आम्हाला शिक्षक हवे. एक एक शिक्षक सात वर्ग कसे सांभाळणार? तर आम आम आम्ही पण लाडके आहोत, आम्हाला पण शिक्षक हवा आहे. सांगा.
गेल्या एक महिन्यापासून मी पंचायत समिती येथे आमच्या जिल्हा परिषद शाळेत पहिली ते सातवीला फक्त दोन शिक्षक शिकवत आहे. दोन पदवीधर शिक्षकांच्या जागा रिक्त आहे. मी त्या मागण्या लेखी व तोंडी बीडीओ मॅडम, गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे वारंवार मागण्या करत आहे. एक महिन्यापासून मागण्या करत असताना देखील त्यांनी या मागणीला प्रतिसाद दिला नाही. तरी मी त्यांना आंदोलनाचा इशारा हा गेल्या दहा दिवस अगोदर दिला होता, तरी त्यांनी आजपर्यंत शिक्षक दिला नाही. एकीकडे एकीकडे आपण म्हणतो आम्हाला उज्ज्वल भारत घडवायचा आहे आणि दुसरीकडे उज्ज्वल भारताच्या या भविष्याकडे शासन दुर्लक्ष करतंय. पंचवीस जुलै का चोवीस जुलैला जळगाव जिल्ह्यात पंच्याण्णव शिक्षकांच्या नियुक्त्या झाल्या. त्या पंच्याण्णव शिक्षकांच्या नियुक्त्यांमध्ये रावेर तालुक्यात एकही शिक्षक दिला गेला नाही, ही खंत आहे. इथले विद्यार्थ्यांच्या जिल्हा परिषद शाळेकडे त्यांचं दुर्लक्ष होत आहे. आणि आज मी आंदोलनाचा इशारा दिल्यावर मला सकाळी साडेआठ वाजेपासून प्रशासनाचे कॉल येत आहेत, फोन येत आहेत की साहेब आम्ही शिक्षक देतोय, तुम्ही तुमचं आंदोलन थांबवा, आंदोलन थांबवा. जर रावेर तालुक्यात आंदोलन करूनच शिक्षक भेटत असेल तर ही या प्रशासनाचं करायचं काय? माझी अशी प्रशासना प्रशासनाकडे मागणी आहे की जोपर्यंत शिक्षक मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथंच उपोषणाला बसणार.